काय होणार नाही ना?
काहीच होणार नाही, अगदी काहीच काळजी करू नका, बिंदास वापरा तुम्ही. एक नंबर आहे. हिला रिवर्स सुद्धा आहे.
रिवर्स
रिवर्स हो जमली.
नमस्कार.
नमस्ते, बोला काय म्हणता साहेब?
ही आमची भाची वैभवी, हिला थार दाखवायची होती.
हो, थार घ्यायची का? चला दाखवतो, चला
या. सायकल घेतली तर जमन का? का थारच घ्यायची?
थारच घ्यायची.
थारच घ्यायची म्हणते ती.
चला थारच देतो.
नमस्कार काका,
नमस्ते.
तुम्हाला पुरस्कार भेटला वाटतंय.
हा, भेटला ना. 2020 24.
किती वर्षापासून चालू आहे तुमचं हे?
1979.
बरं बरं. हे आम्ही इंस्टाग्रामला रील पाहिल्या, त्यामुळे आलो इथे श्रीगोंद्यात. संजय सायकल फेमस आहे, हिला थार घ्यायची म्हटलं भाचीला.
चालतंय चालतंय, देतो तुम्हाला थार चांगली. भरपूर व्हरायटी आहेत आपल्याकडं. आता आपल्याकडे आहे ना ही मिनी थार आहे, ही छोटी साईज आहे, पण याच्यापेक्षा मोठी साईज अगदी जम्बो, जेणेकरून ते तुम्हाला पण घेऊन चालन, म्हणजे बाचीला तर तुमच्या घेऊन बसनच, पण प्लस तुम्हाला पण घेऊन चालन, एवढी हेवी थार आहे.
हां हां,
ती दाखवतो, ती बघा एकदा. ही पहा, ह्या गाडीमध्ये डोअर ओपन होणार,
बघ बघ, बस बरं सांगा आम्हाला गिअर तिकडे.
सगळं सांगतो. रिमोट घ्या.
कोणती घ्यायची? ही घ्यायची का ती घ्यायची?
मला फक्त हीच घ्यायची.
ही गाडी एवढी हेवी आहे, याच्यावरती आपण जरी बसलो स्वतः, म्हणजे हिला बसून स्वतः तुम्ही जरी असे पाठीमागे बसले तरी गाडी तुटणार नाही.
हां हां
ऑनलाईन हिची MRP आहे 25,000 रुपये.
हां, आपल्याकडे
तुम्ही आपले इंस्टाग्रामला फॉलो करून आले तुम्हाला फुल डिस्काउंट करून देऊ. रेग्युलर कस्टमरसाठी आपला रेट आहे 16,000 रुपये, पण तुम्ही फॉलो करून आले तुम्हाला नेट रेट डिस्काउंट करून 15,000 रुपयाला ओनली गाडी भेटणार.
हां
एवढी हेवी की जेणेकरून याच्या बॉनेटवर पण आपण बसू शकतो.
आवडली? अजून कलर बघायचे? अजून आतमध्ये 4x4च्या काहीतरी गाड्या आहेत.
अजून 4x4च्या गाड्या पण आहेत, त्या पण दाखवतो, वेगवेगळ्या आहेत. ही एक बघा ब्लॅक कलरची आहे,
आता तू उतरणार का नाही त्याच्यातून? <laughs>
ही अशी एक बघा, त्यातली मिनी साईज आहे.
ही BMWचं दिसतंय.
ही BMWचं लुक आहे याला पूर्ण. आणि गाडी 4x4च आहे, फक्त तिच्यापेक्षा शॉर्ट मॉडेल आहे हा.
हा हा हा
हा जरी घेतला ऑनलाईन याची 14,500 रुपये MRP आहे, पण नेट रेट डिस्काउंट करून आपल्याला फक्त 8,000 रुपयात ही गाडी भेटून जाईल.
हा.
हिच्यामध्ये म्युझिक सिस्टीम आहे, पेन ड्राईव्ह सिस्टीम आहे, LED light आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला मोबाईल ॲप आहे, गाडी पूर्ण तुम्ही मोबाईलवर ऑपरेट करू शकता.
मला सहज आता योगा योगाने तुमच्या इकडलेच हे घेण्यासाठीच आलेले दिसते.
हा, हे पण कस्टमर घेण्यासाठी थार घ्यायला झालेले आहेत.
कस्टमर कुठले आहेत तुम्ही?
आम्ही बेलवंडीचे.
इतक्या लांबून आले?
तुम्हाला काय घ्यायची?
हे कशासाठी हट्ट आहे का मुलांचा?
काय घ्यायचं?
बर्थडे साठी.
त्यांना पण बर्थडेसाठी थार घ्यायची,
अरे बापरे, ओके. असंच हट्ट करून आणलं इथपर्यंत. तिला असं रावल नाही म्हणे. आता तिला विचारलं सायकल घ्यायची का नाही, म्हणे थारच घ्यायची मला.
थारच घ्यायची
नाही, सायकल त्याला म्हणलं ना, सायकल आहे म्हणतो.
सायकल आहे म्हणतो ना. आता दोघांना दोन घ्यायचे का एकामेकात भांडणं करतील?
हा, सायकल. दोघ बसणार अशीच घ्यायची.
मग 4x4 असेल ना त्यांना?
दोघांमध्ये 4x4 मध्ये. ही पण 4x4 मध्ये आहे. ही तिच्यापेक्षा, ह्या ब्लॅक गाडीपेक्षा ही गाडी मोठी आहे, रेडवाली.
हा हा
जवळपास ती आपण जी थार पाहिली ग्रे कलरची, तिची आणि हिची जवळपास सेम साईज आहे.
ती 4x4.
हिचं रेट तिच्यापेक्षा ॲक्च्युली कमी आहे. हिची 19,998 रुपये ऑनलाईन रेट आहे. आपला कस्टमर रेट याला नेट रेट डिस्काउंट करून 10,500 आहे फक्त.
बरं आहे ना, मोबाईलच्या हट्टापेक्षा हे चांगलं आहे.
हो, मोबाईलच्या हट्टापेक्षा.
हा,
ही गाडी जशी रिमोटवर ऑपरेट होईल तशीच मोबाईलवर सुद्धा ऑपरेट होईल. मॅन्युअली सुद्धा ऑपरेट करायला सोपी आहे. मुलं स्वतः त्यांची स्वतः स्वतः चालू शकतात.
खरंच म्हणजे गाड्या घेतल्याच्या नंतर फोनला थोडस मुलं हे होते ना.
मोबाईलपेक्षा आवडून जाईन आहे का नाही?
त्याच्यामध्ये ब्लूटूथ सिस्टीम आहे.
आवडलं का? घ्यायची का?
काकांना हो म्हणा.
कोणती घ्यायची? हे घ्यायची की हे घ्यायची?
कोणती घ्यायची आधी?
आपल्याला कोणती घ्यायची ते दाखवते. 4x4 घ्यायची ना,
आपल्याला कोणती घ्यायची?
मोठी ना? अजून बघायचं का आतमध्ये? अरे दाखव.
अजून वेगळा पण आहे, दाखवतो.
ठीक आहे, गाडी
अरे ती का पळाली? अरे तू काय करते, तुला माहिती का? आणि ती चालू पण केली.
मोडन ना त्यांची.
मोडणार नाही मॅडम ते. ती गाडी एवढी हेवी आहे जेणेकरून सर जरी बसले, तुम्ही जरी बसल्या, हे तुम्हाला राईड करीन. हे जरी दिसती एवढी नाजूक छोटी, एवढी हेवी आहे. तुम्हाला क्वालिटी याची चेक करून एकदा दाखवतो.
काय नाव आहे तिचं? हार्डली.
ही हार्ले बुलेटमध्ये हार्ले बाईक आहे. बसा तुम्ही.
बस बरं.
बापरे, मी बसू?
हा बसा, बिंदास बसा तुम्ही, काहीच काळजी करू नका, काहीच काळजी करू नका.
अयो,
हे पाय इथं एक्सिलेटरवर ठेवा. याला पोलीसचा हॉर्न पण आहे. इथं एक्सिलेटर आहे त्याला पायामध्ये.
हिला सगळं माहिती.
काय होणार नाही ना?
काहीच होणार नाही, अगदी काहीच काळजी करू नका, बिंदास वापरा तुम्ही. एक नंबर आहे. हिला रिवर्स सुद्धा आहे.
रिवर्स
रिवर्स सुद्धा तुम्हाला करायची गरज नाहीये, हे ऑटोमॅटिक रिवर्स होणार,
घे बरं मग.
रिवर्स सुद्धा चालणार. एवढी हेवी गाडी आहे ती.
होय, तुला घ्यायची का? मला घ्यायची मग? नाही, तुला घ्यायची होय.
तुला आपल्याला तर एक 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 अशी अशी घेतली पाहिजे.
मला ना मला
एक एक तुम्ही दोघं बसताना अशी आणि एक आपल्याला 4x4. ते मला हे सांगा ना, हे सगळं चालू आहे?
बोला ना सर. हा JCB आहे, हा जसा इलेक्ट्रॉनिकवर रिव्हर्स फॉरवर्ड तर होईलच, पण याची हे मशीन पूर्ण ऑपरेट होणार, सोंड वगैरे सगळं तुमची ऑपरेट होईल इलेक्ट्रॉनिकवरती.
हा हा ऑपरेट होईल.
त्याच्यामध्ये गिअर सिस्टीम आहे. जसं ओरिजिनल JCB असतो तो फक्त डिझेलवरती आणि हा ओनली फक्त चार्जिंगवरती, असा फरक आहे.
चार्जिंग हे.
हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर हा जनरली रेग्युलर ट्रॅक्टर असतात छोटे, त्याच्यामध्ये हे वरतून हे लॉक बिक सगळं लावून आलं याला.
हा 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 हा
जनरली ट्रॅक्टरपेक्षा हा ट्रॅक्टर मोठा आहे आपला, याला पॉवर पण खूप आहे, याच्यात सुद्धा आपण बसू शकतो.
हे BMW.
हे BMW ची गाडी आहे. त्याच्यामध्ये अशी ही ओपन जीप आहे.
हा हा
पुढे याची प्राइस तशी 25,000 रुपये MRP आहे, पण नेट रेट आपल्याकडे ती 10,500ला बसती.
याची किती प्राइस आहे? चांगलं आहे ना.
आणि याच्यापेक्षा पलीकडची गोष्ट, ही वाली जर गाडी घेतली तुम्ही तर ही वाली हिची 20,000 रुपये MRP online, पण नेट रेट आपल्याकडे 10,000 रुपयाला आहे.
कोणती? हा हा हा
जशी तुम्ही बुलेट बाईक बघितली छोटी हार्ले, त्याच्यामध्ये ही R1 सुद्धा ही एक बाईक आहे.
हा
हिच्यामध्ये तिच्यापेक्षा पण हटके सिस्टीम आहे.
बस बरं,
त्याच्यावर तुमची भाची पण वापरू शकतात, त्याच्यावर आपणही बसू शकतो, एवढी मजबूत आहे.
फिरव बरं असं गोल गोल फिरव बरं.
हे
नाही पडलं.
त्याच्यामध्ये ते फायरिंग पण आहे त्याला, जसंही ॲक्सिलेटरवर तुम्ही करता
अरे बापरे, तिला वळवायचं पण माहिती.
तसं फायरिंग पण येईल तिचं. तिच्यामध्ये ब्लूटूथ कनेक्ट म्युझिक लागन, टायर लाईट आहे
बस बस बस, आपल्याकडं भरपूर जमलं.
आणि हिच्यावर तुम्ही सुद्धा स्वतः बसू शकता, मॅडम पण राईड मारू शकतात, एवढी मजबूत आहे ती, तुटणार नाही,
हे अशी चांगल्या गाडीवर नाही बसत ती तर हे केलंय.
रपटप आहे. बसायची का? बसून बघा एकदा तुम्ही, एकदा ट्राय मारून बघा तुम्ही.
कर ट्रायल कर.
फक्त हिला
हे ही बघितल्यानंतर असं वाटतंय धुम्मा चाले.
होय,
होय
या ठिकाणी पायामध्ये ब्रेक आहे, तुम्ही एक्सिलेटर म्हणून ते ब्रेक दाबता, ते ब्रेक आहे, इथं एक्सिलेटर आहे.
मला नाही बघायचं.
हा, हिच्यात पण रिव्हर्स फॉरवर्ड दोन्ही ऑप्शन आहेत. दोन्ही पाय ठेवा आणि एक्सिलेटर करा.
हे रेस आहे ना?
हा तो रेस आहे, फक्त ते ब्रेक दाबायचं नाही ते. ओके करा, फुल करा.
काढा ब्रेकवरला पाय काढा.
वा,
ओके, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
जाऊ द्या, धुम्मा चाले घरी घरापर्यंत असंच. मग आम्ही काय करते?
कोणती घ्यायची?
मला आहे ना थार घ्यायची.
थार घ्यायची का?
आणि यातली ह्या दोन्ही पैकी
ह्या दोन्हीपैकी
बुलेट घ्यायची का R1 घ्यायची?
बुलेट.
बुलेट, आम्हाला बारकी बुलेट
बुलेट घ्यायची, बुलेटच घ्या. बुलेट पण छान आहे. 9,000 रुपये ऑनलाईन त्याची MRP त्याच्यावरती. ॲमेझॉनला जरी चेक केलं तुम्ही, त्याची MRP जरी 9,000 असली, ॲमेझॉनला डिस्काउंट करून 5,000 रेट आहे. आपला रेट नेट रेट डिस्काउंट करून ओनली 3,800 रुपये आहे.
चालेल, चला आपण हे एक घ्या आणि ते आम्हाला 4x4 दाखव.
हां, याच्यामध्ये कलर पण भेटन तुम्हाला, रेड कलरची पण बुलेट भेटन, ही पिस्ता कलरची पण आहे, काय अडचण नाही, देऊन टाकू.
नाही चांगले कलर, कलर ह्या चांगला आहे. आणि ते मगाची ब्लॅक दाखव. चला डायरेक्ट काय करा, बिल केल्यासारखं आम्हाला दाखवा ते.
हां हां, ओके.
काका, ही हार्ली,
आणि ही थार एक घेतली.
ही थार एक घेतलेली, त्याचं बिल करा. राहू दे इथं, राहू दे.
हां, राहू द्या.
बिल करायचं.
बरं, याच्यामध्ये त्यांना बुलेट एक दिली आणि एक जम्बो थार दिली.
हा,
तर थार ॲक्च्युली 25,000 जरी MRP असली, ते आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करून आले ते, त्याच्यामुळे त्यांना नेट रेट डिस्काउंट करून इंस्टाग्राम पेजवर फॉलो केल्यामुळं फक्त 15,000 रुपयाला थार लावायची आहे.
फॉलो केलेले आम्ही.
आणि बुलेट बाईक जरी 9,000 रुपये MRP असली, आपला रेट 5,000 जरी 500 असला तर नेट रेट त्यांना डिस्काउंट करून 3,800ला द्यायची. असे त्यांचे दोन्ही मिळून 15,000 प्लस 3,800, 18,800 रुपये घ्यायचे त्यांचे. सर, तुम्ही ऑनलाईन करणार आहे का कॅश करणार आहे?
ऑनलाईन करू.
हे घ्या.
ही या भाचीच बर्थडे आमच्या.
बर बर, okay.
Happy birthday.
Thank you.
काय नाव बाळा तुझं?
माझं नाव वैभव.
Happy birthday.
मामीनी सगळे राईड मारून बघितलेत.
मामाकडून गिफ्ट भेटले तुला, छान गिफ्ट भेटले.
हा.
झाला,
आपला आयडी दाखव, आपला आयडी दाखव.
चला,
फॉलो केलेले मी.
हां, फॉलो केलेलं त्यांनी. हा आपल्या थारचा रिमोट कंट्रोल आहे. याच्यावरती रिव्हर्स चालेल, याच्यावरती फॉरवर्ड रिव्हर्स दोन्ही बटन आहे. ते हे ब्रेक आहे, हे लेफ्ट राईट आहे. आता हे स्पीड कंट्रोल आहे, फर्स्ट सेकंड थर्ड. हे तुम्ही एकदा यूज करून बघा.
हा,
हे फॉरवर्ड चालेल.
चालेल चालेल, जमले.
हो, जमले. शॉका वगैरे दाखवा मग गाडीची.
Thank you. चलो.